रोज एक दिवस खडा नाही का वाघ दिसला नाही कुठं?
सातवी घटनेमध्ये सात घटनांपर्यंत किती वाघ पकडले आणि किती वयाचे पकडले हे दाखवा.
काय sensitive आहे तुम्ही? तुम्ही एक काम करा, तुमच्या क्षेत्रात वाघ असेल तर सांभाळा.
जांबूची घटना घडली, किती कमी वयाचा वाघ त्या पिंजऱ्यात गेला, तो वाघ त्या बाईला का?
आमच्या क्षेत्रातला मारायचा अधिकार द्या आम्हाला. आठ दिवसात सगळे वाघ मारून टाकेल.
गोळ्या नाही घालायला की आम्हाला, आम्ही कसं मारायचं?
एक बिबट्या तुम्हाला तुम्हाला येऊनच देत नाही तुम्ही. रोज रोज एक दिवस खडा नाही का वाघ दिसला नाही कुठं?
सातवी घटनेमध्ये सात घटनांपर्यंत किती वाघ पकडले आणि किती वयाचे पकडले हे दाखवा.
काय sensitive आहे तुम्ही? तुम्ही एक काम करा, तुमच्या क्षेत्रात वाघ असेल तर सांभाळा.
जांबूची घटना घडली, किती कमी वयाचा वाघ त्या पिंजऱ्यात गेला, तो वाघ त्या बाईला का?
आमच्या क्षेत्रातला मारायचा अधिकार द्या आम्हाला. आठ दिवसात सगळे वाघ मारून टाकेल.
गोळ्या नाही घालायला की आम्हाला, आम्ही कसं मारायचं?
एक बिबट्या तुम्हाला तुम्हाला येऊनच देत नाही तुम्ही. एक तुम्ही शोधूच नका बोले, आम्हाला सांगा.
आम्हाला मारायची परवानगी द्या ना.
आम्हाला बाबा आम्हाला सांगा, तुम्हाला नसेल जे आम्हाला
कोणता अधिकारी आहे? बोला की आठ दिवस त्यांच्याकडून वेळ घ्या. आम्ही मा- वाघ मारितो, मी वाघ मारिते, आमच्या तिथे वाघ येतोय, मी वाघ मारिते, फक्त मी अटक झाले का? हा. मी काय हा मी लय मग हे मी वाघ मारिते फक्त मी.
हे तुम्ही काहीतरी सांगितलं पाहिजे. हे प्रजनन थांबवण्याच्या बाबत काय हालचाल आहे आणि हा इथून पकडल्यानंतर हा कुठं नेऊन सोडला जातो?
साहेब मी बोलू का आता? बिबट्या हा प्राणी असा आहे की ज्या ठिकाणाहून तुम्ही नेताय ना तो तो तिथे येतोच, तो तिथंच येतोय. तुम्ही कुठेही नेऊन सोडा, नाही नाही नाही, तो कुठेही नेऊन सोडा, तो त्या ठिकाणी येणार. आठ दिवसांनी येईन, पंधरा दिवसांनी येईन, तो महिन्यानी का होईना त्या ठिकाणी येतो.
आणि सोडायचं कुठं? इथं पकडायचं आणि दुसरे लोक
नाही नाही, कारण मग मोठा गायराना मोकळे त्या ठिकाणी, ही वासरं बिसरं आपले मोकळे.
साहेबांनी जसं आता सांगितलं प्रश्न नसबंदीचा, नसबंदीचं Wild Life Institute of India नवी दिल्ली आत्ता दोन महिन्यांपूर्वी तिथं त्यांची संमती मिळालेली आहे आपल्याला. आता फायनल एकच संमती बाकी आहे, Ministry of Forest and Environment Climate Change ही नवी दिल्लीतली. त्या मिनिस्ट्रीची जर परवानगी मिळाली म्हणजे मिळेलच, काय त्यांचे प्रोसेस असेल तेवढा वेळ घेत जाईल समजा, तर ती एकच फायदा फक्त राहिलेली. आपण एवढ्या स्टेजेसमधून आपण ऑलरेडी गेलेलो आहे आणि ती आता अंतिम टप्प्यात आलेली आहे की बाबा त्याची परमिशन आपल्याला मिळेल. आणि याच्या संदर्भात पण आता आपली बैठक आहे, आपल्या इथले लोकप्रतिनिधी आता दोन दिवसामध्ये कलेक्टर ऑफिसला आता दोन दिवसात बुधवारी मीटिंग आहे.
राहिला प्रश्न, लोकप्रतिनिधी यांच्यासोबत पालकमंत्र्यांसोबत मीटिंग लावली परवा दिवशीची आम्ही. तर त्या मीटिंगमध्ये ह्याच्या आधीची
त्या संदर्भात पण आपण काहीतरी ठोस उपाययोजना
इकडे तिकडे
त्यांना नाही पडलं,
त्यांना मंत्र्यांना ना शेतकऱ्या शेतकऱ्याचं काही पडलेलं नाही, ते त्यांचं ना आज इकडे पळायचं उद्या तिकडे पळायचं. शेतकऱ्यांचा कोण विचार करतोय?
त्यांना नाही पडले पण आपल्याला पडले की नाही? रोज काम कोणाला करायचं?
आपल्याला पडले म्हणूनच आपण
आम्हाला आणि तुम्हाला, बरोबर आहे की नाही?
काय काय पडले, काय पडले, काय केलं तुम्ही आतापर्यंत मला सांगा बरं.
ऐका, ऐका.
किती किती दिवस झाले तुम्ही आले तिथं ड्युटीवरती? जुन्नर जुन्नर मध्ये किती दिवस तुम्ही?
कुठं?
जुन्नर मध्ये किती दिवस झाले तुम्ही ड्युटीला आले?
मला- मला एक वर्ष.
आणि किती काय केलं तुम्ही मला सांगा बरं. इथं पिंपरखेडमध्ये येऊन काय केलं तुम्ही सांगा.
ऐका तर, ऐका तर तुम्ही.
हा?
माझं- माझं म्हणणं ऐका.
आणि काय सांगताय मी आहे, मी आहे, मी आहे.
दोन हजार अकरा पासून बिबट्या आहे परिसरामध्ये.
मी नाही आहे तुम्हाला असं म्हणत नाही, मला तुमच्या भावनांचा आदर आहे, ऐका.
काय केलं काय तुम्ही सांगा ना वर्षभरात, मग वर्षभर झाले तर.
मग तुम्ही दोन- बोलू द्याल की नाही?
हा, बरं त्यांना बोलू द्या.
बोलू द्याल की नाही? मी बोलू?
हां सर, आता सर जसं तुम्ही प्रश्न विचारला, यांनी सांगितल्यासारखं अं, बिबट्या हा शेड्यूल वनमध्ये असल्यामुळं आम्हालाही काही लिमिटेशन आहे. तुमच्या इतके तुम्हाला जेवढी कळकळ आहे की नाही तेवढीच मला पण आहे. मी काय म्हणत नाही की तुम्हाला त्रास झालेला, मी काय असं म्हणतोय.
अधिकाऱ्यांना असं गावात तिथं उसात बांधून ठेवले पाहिजेत अधिकारी. मग तुम्हाला तुम्हाला काय येते?
ऐका, ऐका तर तुम्हाला.
आम्ही रोज उसात आहे ना, रोज आम्ही बिबट्याच्या जवळ आहे. कधी कधी कुठून हल्ला करेन काय सांगता येत नाही.
बरोबर आहे, मी-
दरवाजातून बाहेर निघलं की
तुम्हाला ठेवलं ना असं बांधून पिंजऱ्यात घालून ठेवलं ना, मग कळलं तुम्हाला काय असतं ते.
सरपंच, आता सकाळपासून वाघ जो होता, त्याने हल्ला केला, त्या वाघाला पकडल्या सकाळपासून उपाययोजना काय केलं? सकाळी वाघ आहे, कुठेतरी आता भटकणार, शिकार करणार, त्याला पकडाय तुम्ही काय केलं सकाळपासून?
मोबाईल आणला नाही.
घटना घडल्यापासून सकाळी घटना घडली दहा साडे दहाला आमची, तर तुम्ही त्या दिवसा सकाळपासून किती अधिकारी आले, किती
चाळीस
अहो, मारा ना मग capacity नाही ना तुमची सांभाळायची, मारा ना त्याला. काय ठेवलं मारा ना, मारा ना.